नमस्कार, मी डॉक्टर हिरालाल पवार, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिक. आज मी खूप महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आणि तो प्रश्न आहे की Aspirin, म्हणजे आपण त्याला डिस्प्रिन असं म्हणतो, हे औषध साधारणपणे रक्त पातळ करण्यासाठी वापरले जाते आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रक्तातल्या ज्या गुठळ्या असतात ते औषध त्या विरघळवतं किंवा नवीन गुठळ्या तयार होऊ देत नाही. तर माझा प्रश्न आहे की 40 वर्षानंतर प्रत्येकाने Aspirin घ्यावे का? हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मला त्याचं उत्तर द्यायला आवडेल आणि ते उत्तर म्हणजे प्रत्येकाने नाही हा त्याचं उत्तर आहे. प्रत्येकाने घ्यायला नाही पाहिजे. सर्वांना रुटीन पद्धतीने सुरू करणे हे काही योग्य होणार नाही, कारण Aspirin कधी घ्यायला सांगतात तर त्याचे काही कारणं असतात. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हार्ट अटॅक, स्ट्रोक किंवा पॅरालिसिस, हृदयविकाराचा त्रास हे जर झालेला असेल तर त्या पेशंटला परत अटॅक येऊ नये म्हणून आपण Aspirin देतो. अँजिओप्लास्टी झालेले, बायपास झालेले, स्टेंट टाकलेले रुग्ण यांनाही डॉक्टर लाईफ लॉंग घ्यायला लावतात. ज्यांना हृदयविकाराचा जास्त धोका आहे, म्हणजे उदाहरणार्थ डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, स्मोकिंग आहे, हाय कोलेस्ट्रॉल आहे, फॅमिली हिस्ट्री आहे हार्ट अटॅकची, असे जर काही हाय रिस्क पेशंट असतील तर त्यांच्यामध्ये आम्ही Aspirin 75 milligram कधी कधी प्रायमरी प्रिव्हेन्शनसाठी सुरू करतो. आता ॲस्पिरिनचे धोके काय होतात? ॲस्पिरिनमुळे कधी कधी पोटात दुखू शकतं, आम्लपित्त, ॲसिडिटीचा त्रास होतो, गॅस्ट्रिक अल्सर्स होऊ शकतात आणि कधी कधी रक्तस्राव पण होऊ शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचे की जे लो रिस्क कॅटेगरीमध्ये जे पेशंट जातात, म्हणजे निरोगी आहे, 40 वर्षाचे, त्यांना Aspirin घेण्याची गरज नाही आहे. परंतु जे हाय रिस्क पेशंट आहेत, मगाशी मी सांगितलं, डॉक्टर ज्यांना तपासून सांगतात की तुम्हाला high blood pressure, high sugar, high cholesterol, family history, तर अशा लोकांना आम्ही Aspirin prescribe करतो. त्यांची रिस्क बघून डॉक्टर चेक करून त्यांना Aspirin prescribe करतात. तर थोडक्यात 40 वर्षानंतर Aspirin सर्वांनी घ्यायची का? तर नाही. डॉक्टरांनी रिस्क तपासून सांगितल्यावर आणि डॉक्टरांना जर इंडिकेटेड वाटलं तर ती तुम्हाला सजेस्ट केली जाईल आणि तुम्ही ती घेऊ शकता. धन्यवाद.